पहिल्या स्त्री शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव जयंतीनिमित्त भिवंडी महानगरपालिका वतीने महिला मेळावा महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करून साजरा करण्यात आला. कैलासवासी राजय्या गाजंगी सभागृहात आयोजित या कार्यक्रमाचा सभा शुभारंभ पालिका आयुक्त तथा प्रशासक अजय वैद्य यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने पालिका महिला कर्मचारी व शहरातील बचत गटातील महिला सहभागी झाल्या होत्या. या कार्यक्रमादरम्यान महिला कर्मचारी यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले तर जिल्हा रुग्णालयातील दंतशल्य चिकित्सक डॉक्टर अर्चना पवार यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय पथकाने तब्बल पाचशेहून अधिक महिलांची आरोग्याची तपासणी यावेळी केली.
जो काही मध्ययुगीन ब्रिटिशांच्या महिला शिकलेल्या होत्या, पती असो, सीता असो, त्यांच्या स्वतःची आख्या
जाणार आहे. असे विविध कार्यक्रम आपले पुढे असणार. मी इथे विनंती करेन की आमच्या सगळ्या भगिनींना आपण एक मुलाचं मार्गदर्शन करावं आणि मी इथे प्रास्ताविक थांबवते. धन्यवाद. प्राध्यापक सिद्धार्थ मोरे सर आहेत, त्यांच्याकडून आपण महिलांच्या ज्या काही विविध योजना आहेत किंवा त्या तर आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण वैद्यकीय शिबिर आयोजित.
डॉक्टर बुशरा मॅडम यांचा आपण सन्मान करायचा. एस्तर मॅडमला विनंती आहे, आपण डॉक्टर बुशरा मॅडम आणि मॅडमच्या माध्यमातून आलेला आहे. मी विनंती करते हे स्वागत यांच्या माध्यमातून खालती.
स्त्रियांना शिक्षण द्यायचं असतं हेही माहीत नव्हतं. एकेकाळी ज्या भारतीय संस्कृती आज पंच्याण्णव जयंती आहे आणि आपण भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या वतीने हा जो दिन आहे हा आपण मोठ्या प्रमाणात उत्साहानं साजरा करतो दरवर्षी. यावर्षी आम्ही त्याच्यामध्ये अजून भर अशी घातलेली आहे की आपल्या सर्व महिलांची आरोग्य तपासणी होणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये बचत गटाच्या महिला असो, आशा वर्कर असो, अन्यथा महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचारी महिला असो, तर यांचं आरोग्य तपासणी करून त्याच्यामध्ये जर काही फॉल्ट आढळला तर त्याच्यावर ट्रीटमेंट देणं, कारण आपल्या घरातली एक स्त्री जर धडधाकट असेल तर ते अख्खं कुटुंब आपलं आनंदी असतं, अशा विश्वासाने आम्ही हे आज काम हाती घेतलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे शिक्षणाच्या बाबतीत आपण बघाल की क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी जी मुहूर्तमेढ रोवली त्याच्यामुळे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला प्रशासनामध्ये सहभागी होऊन काम करत आहेत, हे त्यांचं मोठं योगदान आपण इतिहासात कधी विसरू शकत नाही. एक चांगली आनंदाची गोष्ट आज माझ्या कानावर अशी आली की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा सावित्रीबाई फुलेंच्या नावानं शिष्यवृत्ती डिक्लेअर झालेली आहे आणि ती शिष्यवृत्ती एका आपल्या महिलेला मिळालेली आहे ऑलरेडी. त्यामुळे एक चांगला दिवस आहे. या हिशोबाने आपला समाज कल्याण विभाग जो आहे तो विभाग आणि आपला जनसंपर्क विभाग यांच्या संयुक्त माध्यमाने आपण हा एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्याबरोबर आपला वैद्यकीय आरोग्य विभागसुद्धा सरसावलेला आहे आणि आपण आरोग्य शिबिरसुद्धा महिलांसाठी स्पेशली आयोजित केलेलं आहे. त्यासाठी डॉक्टर अर्चना पवार या ठाण्यावरून त्यांची स्पेशल टीम घेऊन आलेले आहेत आणि त्यांच्या मदतीने आपण अतिशय चांगलं चेकिंग जे अतिशय महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये मधुमेह असो, ब्लड प्रेशर असो किंवा स्तनांचा कर्करोग असो, या सगळ्या प्रकारचं चेकिंग आपण इथे अत्याधुनिक टेक्निक वापरून करत आहोत.